अमरावतीत शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर काँग्रेस आक्रमक झाली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी भव्य ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन केलं होतं. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात हा ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. यामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर घेऊन सहभागी झाले होते. त्यामुळे शहराची वाहतूक व्यवस्था काही काळ खोळंबल्याचं पाहायला मिळालं.
आज शेतकरी हा कुठेतरी अडचणीत सापडलेला आहे आणि जसा जवान आमच्यासाठी महत्त्वाचा आहे तसाच आमच्यासाठी शेतकरी महत्त्वाचा आहे. म्हणून जय जवान जय किसान हे नारे देखील आम्ही देत आहोत. आणि औचित याचाच औचित्य साधत असताना जे काही प्रश्न स्वाभाविक स्वरूपाचे निर्माण झालेले आहे याचं उत्तर हे सरकारने द्यावं ही देखील आमची अपेक्षा आहे.
देशाचा स्वाभिमान, देशाची सुरक्षता ही प्रथम आहे. शेतकरी आणि जवान हे दोन्हीही आमच्यासाठी जीवलग आहे आणि तेच देशाचं रक्षण करतात आणि त्यांच्या सन्मानार्थ, त्यांच्या मागणीसाठी आजची ही रॅली आहे.